Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. अत्यंत महत्त्वाची सूचना. दिनांक 7/7/2025 रोजी नवी मुंबई RTO कार्यालयावर होणारे मोर्चा आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात येत आहे. नवी मुंबई पनवेल विभागातील सर्व रिक्षा चालक मालक बांधवांना कळवण्यात येते की दिनांक 29/6/2025 रोजी पासून दिनांक 13/7/2025पर्यंत नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे मोर्चे, धरणे आंदोलन करण्यासाठी मनाईचं आदेश असल्याने दिनांक 7/7/2025 रोजी होणारे RTO कार्यालय नवी मुंबई येथे होणारे मोर्चे व धरणे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात येत आहे. याची सर्व रिक्षा चालक मालक बंधूंनी नोंद घ्यावी अशी विनंती कासमभाई मुलानी, संस्थापक अध्यक्ष, नवी मुंबई रिक्षा महासंघ च्या वतीने करण्यात आली असून कृपया याची नोंद रिक्षा चालक मालक चालकांनी घ्यावी ही नम्र विनंती केलेली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.